नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सिव्हिल हॉस्पिटलमधील प्रशासकीय अधिकाऱ्यांवर फौजदारी खटला दाखल करा. सांगली व मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील तसेच वैद्यकीय महाविद्यालय मिरज येथील बदली कर्मचारी यांचा प्रॉव्हिडंट फंड तात्काळ जमा करा. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट कामगार युनियनच्या शिष्टमंडळानंच प्रादेशिक पीएफ आयुक्त उमेश हिरालाल बोरकर यांना दिले निवेदन. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगलीच्या शिष्टमंडळानं सिव्हिल हॉस्पिटलमधील तसेच वैद्यकीय महाविद्यालयमधील न्यायालय शासकीय बदली चतुर्थ श्रेणी सफाई कर्मचाऱ्यांच्या नावे ईपीएफ जमा करावा, तसेच गेले 25 ते 30 वर्षापासून जाणीवपूर्वक ईपीएफ जमा न करणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर फौजदारी खटला दाखल करावा या मागणीसाठी प्रादेशिक पीएफ आयुक्त उमेश हिरालाल बोरकर यांना लेखी तक्रारवजा निवेदन देण्यात आलंय. या निवेदनाद्वारे कळलं आहे की सांगली व मिरज सिव्हिल हॉस्पिटल तसेच मेडिकल कॉलेजमधील चतुर्थ श्रेणी बदली कामगार हे गेले 25 ते 30 वर्षापासून आपला जीव धोक्यात घालून प्रामाणिकपणे काम करत आहेत. यावेळी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, सांगली संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष संजय गुदगे, जिल्हा महासचिव अनिल मोरे, जिल्हा उपाध्यक्ष किशोर आढाव, सतीश दुधगावकर, आनंदा कांबळे, अमोल कांबळे, युवराज कांबळे यांच्याबरोबर कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.